मानवाची जीवनशैली, खानपान, धकाधकीच्या जीवनातील दिनचर्या बदलत असल्याने लहान थोरांना वेगवेगळ्या आजारांचा सामना करावा लागतो आहे. एकावेळी अनेक आजार होत असल्याने रोग्यांना महागड्या रुग्णालयामध्ये उपचार घ्यावे लागतात. या समस्या टाळण्यासाठी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून Murtijapur तालुक्यातील कुरुम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये doc easy health care solutions Pune यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सागर कोरडे, डॉक्टर अमित कावरे यांच्या संकल्पनेमधून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अद्ययावत प्रणालीद्वारे आरोग्य तपासणी प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली. यावेळी सरपंच अतुल वाट, सागर कोरडे, डॉक्टर अमित कावरे, मोहन रोकडे, बाबू देशमुख, मंगेश कुकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या अद्ययावत आरोग्य तपासणी प्रणालीद्वारे बिनचूक जलद गतीने आरोग्य निदान करता येते. त्याचबरोबर तपासणीचे तसेच वैद्यकीय सर्व रिपोर्ट्स आपल्याला कायमस्वरूपी आपल्या डॉक इझी मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये सांभाळून ठेवता येतात. इतकेच नव्हे तर नजीकच्या काळामध्ये भारत सरकारच्या आयुष विभागाच्या पुढाकाराने सुरू झालेल्या आभा कार्ड या योजनेचा लाभ देखील सर्वांना घेता येणार आहे. या तपासणीमध्ये वजन, उंची, बी एम आय, रक्तदाब, नाडीचे ठोके, फुफ्फुसाची क्षमता, ई सी जी, श्रवण क्षमता या चाचण्या अद्ययावत उपकरणांद्वारे करण्यात येणार आहेत. डॉक्टरांना आणि रुग्णांना या चाचण्यांचे रिपोर्ट्स त्वरित त्यांच्या मोबाईलवरती उपलब्ध होणार आहेत. ही योजना पुढील पंधरा दिवस कुरुम तसेच हिवरा कोरडे या दोन प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये उपलब्ध असेल, अशी माहिती डॉक इझी कंपनीचे संचालक प्रशांत कोरडे व श्रीकांत शेटे यांनी दिली.
माझं नाव श्रीकांत शेटे आणि हे माझे पार्टनर अ, प्रशांत कोरडे. आम्ही आज अ, इथे कुरुम अ, प्रायमरी हेल्थकेअर सेंटरमध्ये डॉक इझी हेल्थकेअर सोल्युशन्स या आमच्या कंपनीतर्फे अ, अद्ययावत अ, प्रायमरी चेकअपची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या सुविधेमध्ये ॲटोमॅटिकली आपण height, weight, blood pressure, E C G, त्याचबरोबर ती स्पायरोमेट्री आणि ऑडिओमेट्री या सर्व चाचण्या अ, बिनचूक आणि अ, त्वरित लोकांना त्यांच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर पण अवेलेबल करून देतो. धन्यवाद.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.